अल्पवयीन मुलानं मद्यधुंद अवस्थेत आपल्या लक्झरी porsche गाडीनं दोन निष्पापांचा जीव घेतला. जमावानं या अल्पवयीन मुलाला पोलिसांच्या हवाली केलं. या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या अल्पवयीन मुलाला अठरा वर्षांखालच्या न्यायालयात म्हणजेच बालहक्क मंडळात हजर करण्यात आलं. बालहक्क मंडळानं दोन निष्पापांचा बळी घेतलेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या मुलाला निबंध लेखन, वाहतूक पोलिसांसोबत वाहतूक नियमन अशी मृतांची चेष्टा करणारी शिक्षा सुनावली. खरं तर ही शिक्षा नव्हतीच, त्या अटी होत्या. त्यामुळे सर्व स्तरातून यावरती संताप व्यक्त करण्यात आला. त्यानंतर वाढता दबाव पाहता बालहक्क न्याय मंडळानं अल्पवयीन गुन्हेगाराची रवानगी चौदा दिवसांसाठी बालसुधारगृहात केली. एकूणच अठरा वर्षांखालच्या गुन्हेगारांना शिक्षा देणारं हे बाल न्याय मंडळ असतं तरी कसं? मुलाला आपल्या गुन्ह्याची जाणीव करून देण्यात, गुन्हेगारी प्रवृत्तीपासून दूर करण्यात हे बाल न्याय मंडळ यशस्वी होतं का? याच विषयी या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सुरुवातीला अल्पवयीन आरोपीला निबंध लेखन, वाहतूक नियमन अशी शिक्षा देऊन क्रूर थट्टा करणाऱ्या बाल न्याय मंडळानं नंतर आरोपीला चौदा दिवसांसाठी बालसुधारगृहात पाठवलं. पण आरोपीचं वय सतरा वर्ष आठ महिने आहे. सध्या त्याची चौदा दिवसांसाठी तिथे रवानगी करण्यात आलेली आहे. पण पुढे काय, चार महिन्यानंतर त्यासंबंधी कोणता निर्णय घेतला जाणार हे प्रश्न आहेतच. पण तत्पूर्वी हे बाल न्याय मंडळ आहे तरी काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. त्याचबरोबर बाल न्याय मंडळानं आरोपीला जी शिक्षा सुनावलेली आहे ती खरंच शिक्षा आहे की पाहुणचार असाही प्रश्न पडून लोक आपल्या संतापाला आवर घालतायत. पण राहुल गांधी म्हणतात तसं गरीबाला एक न्याय आणि श्रीमंतांना वेगळा हे सत्य समोर येते का ते पाहावं लागेल. पण या सर्व पार्श्वभूमीवर बाल न्याय मंडळ काय आहे याविषयी सविस्तर माहिती घेऊ. बाल न्याय मंडळ म्हणजेच ज्युवेनाईल जस्टिस बोर्ड अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या आरोपींच्या संदर्भातली सुनावणी करण्यासाठी बाल न्याय मंडळ हे काम करत असतं. अठरा वर्षांवरच्या सज्ञान आणि अठरा वर्षांपेक्षा कमी वयाच्या कायद्यानं अज्ञान अशा आरोपींसंबंधी कायदेशीर बाबी हाताळताना त्या इतर आरोपींपेक्षा वेगळ्या पद्धतीनं हाताळाव्या लागतात. त्यासाठीच हे बाल न्याय मंडळ जे असतं ते काम करतं. या बाल न्याय मंडळात एक न्यायाधीश आणि मुलांसंदर्भात सामाजिक क्षेत्रात काम करणारी अनुभवी व्यक्ती यांचा यामध्ये समावेश असतो. याशिवाय महिला आणि बाल कल्याण विभागाचे अधिकारी देखील या मंडळामध्ये असतात. अल्पवयीन गुन्हेगाराचं प्रकरण आल्याच्या नंतर हे सर्व एकत्रितरित्या निर्णय घेत असतात. बाल न्याय मंडळ या शब्दामध्येच त्याचा अर्थ दडलेला आहे.
आरोपी हा कायद्यानं अज्ञान आहे, त्यामुळे या मुलांचं हित जपणं, त्यांच्या न्याय हक्कांची राखण करणं आणि त्या संदर्भातल्या सामाजिक बाबी तपासून पाहणं हे प्रामुख्यानं जे काम आहे ते बाल न्याय मंडळ करत असतं. बाल न्याय मंडळ हे बाल न्याय कायद्याअंतर्गत काम करतं. जेव्हा पुणे अपघात प्रकरणी सुनावणी झाली त्यावेळेला संबंधित अल्पवयीन गुन्हेगाराला जी शिक्षा झाली त्यावरूनही संताप व्यक्त होत होता. त्यांनी ही बाब लक्षात घ्यावी की कायद्यानं अज्ञान आरोपींच्या हितासाठीच या संदर्भातला कायदा तयार करण्यात आलेला आहे. त्यामुळं अशा आरोपींच्या हिताचं संरक्षण करण्याच्या दृष्टीनं बाल न्याय मंडळ हे काम करत असतं. पुण्यातलं हिट अँड रनचं जे काही प्रकरण झालं त्यात जी शिक्षा आरोपीला सुनावण्यात आली होती ती शिक्षाच नाहीये असा सूर सर्वत्र उमटला. त्यावर बीबीसी मराठीशी बोलताना ॲडव्होकेट असीम सरोदे काय म्हणतात बघा. सुधारणावादी किंवा रचनात्मक शिक्षा देण्यावर बाल न्याय मंडळाचा भर असतो. म्हणजेच निबंध लिहिणं, वाहतूक पोलिसांबरोबर वाहतूक नियमन या काही शिक्षा नव्हत्या तर त्या अटी होत्या. या अटींवरच जामीन देण्यात आलेला. पण मग नंतर श्रीमंत घरच्याला वेगळा न्याय अशी टीका होऊ लागली. पण खरं पाहिलं तर प्रत्यक्षात त्याला सोडलेलं नव्हतं, निव्वळ जामीन दिला होता. कारण जामीन मिळायला हवा हे तत्व सर्वोच्च न्यायालयानं प्रस्थापित केलेलं आहे. तुरुंगात पाठवायचं किंवा जामीन द्यायचा असा निर्णय घ्यायचा असतो तेव्हा जामीनच दिला पाहिजे. याचं कारण तो संशयित आरोपी आहे. त्यामुळं बाल न्याय मंडळानं घेतलेला निर्णय अयोग्य आहे असं म्हणता येणार नाही, असं जे मत आहे ते ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी मांडलेलं आहे. आरोपी कायद्याच्या दृष्टीनं अल्पवयीन म्हणजे अठरा वर्षांपेक्षा लहान आहे. अशा वेळी त्याच्यावर संज्ञान म्हणून खटला चालवता येऊ शकतो का, यावर ते काय म्हणतात बघा. याबाबत पोलिसांनी बाल न्याय कायद्याअंतर्गत बाल न्याय मंडळाकडे अर्ज केला असेल किंवा ते नंतर करू शकतील. बाल न्याय मंडळातले लोक कायद्याचे तज्ज्ञ नसतात, त्यामुळे तज्ज्ञांचा सहभाग किंवा मार्गदर्शन घेण्याची मुभा बाल न्याय कायद्यामध्ये असते. त्यानुसार बाल हक्क मंडळ बाल मानसोपचार तज्ज्ञ किंवा मुलांच्या वयाच्या बाबतीत काम करणारे जे तज्ज्ञ असतात अशांचा सहभाग करू शकतील किंवा त्यांचं मार्गदर्शन घेऊ शकतात. हे लेखी स्वरूपात होऊ शकतं असं ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणाले. पुण्यातल्या या प्रकरणात आरोपीचं वय सतरा वर्ष आठ महिने आहे, म्हणजे तो कायद्यानं अज्ञान.
आता याविषयी थोडंसं सर्च केलं तर काय माहिती मिळते बघा. वय ठरवण्याच्या साधारण दोन पद्धती आहेत, एक क्रोनॉलॉजिकल आणि दुसरी बायोलॉजिकल. क्रोनॉलॉजिकल म्हणजे जन्मतारखेपासून मोजायची वर्ष आणि बायोलॉजिकल म्हणजे व्यक्तीचं मानसिक वय. व्यक्ती ज्या परिस्थितीमध्ये आहे आणि तिची मानसिक अवस्था त्या परिस्थितीमध्ये कशी आहे यानुसार व्यक्तीमध्ये शारीरिक बदल झालेले असतात. त्यामुळे अनेक वेळा आपण पाहत असतो लहान वयाचा मुलगा प्रौढ माणसासारखा वागतो, तर त्या उलट वयानं मोठा असलेला माणूस देखील लहान मुलांसारखा वागत असतो, असं आपण अनेक वेळा बघितलंय. त्यामुळे लहान वयात जर एखाद्यानं गुन्हा केला तर त्याचं शारीरिक वय विचारात न घेता मानसिक वय विचारात घ्यावं असं जगात अनेक देशांमध्ये मानलं गेलेलं आहे, आत्ताही मानलं जातंय. दोघांचा जीव घेणाऱ्या अल्पवयीन मुलावर आता कोणता नियम लावला जाणार हे येत्या काळामध्ये स्पष्ट होणार आहे. ही माहिती आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.